ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास दुसरा ब्रह्मपावन नाम. श्रीराम समर्थ. ऐका उपदेशाची लक्षणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे, नाना मतांचे पेखणे कामा नये सर्वथा. ब्रह्मज्ञाने विन उपदेश तो म्हणू नये निशेष, धान्य विन जैसे भूस खाता नये. नाना काबाड बडविले नातरी तक्रची घुसळिले, अथवा धुनीची सेविले सावकाश, नाना साली भक्षिल्या अथवा चोईट्या चोखिल्या, खोबरे सांडून खादिल्या नरोट्या जैशा, तैसे ब्रह्मज्ञाने विन नाना उपदेशेचा सीन, सार सांडून असार कोण शहाणा सेवी. आता ब्रह्म जे का निर्गुण तेची केले निरूपण, सूचित करावे अंतकरण श्रोते जनी. सकळ सृष्टीची रचना ते हे पंचभूतिक जाना, परंतु हे तगेना सर्व काळ. आदि अंती ब्रह्म निर्गुण तेची शाश्वताची खून, एर पंचभूतिक जाण नासिवंत. एरवी हे पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्याते विषाद वाटे. मातो जगज्जनक परमात्मा त्यास आणि भूत उपमा, ज्याची कळेना महिमा ब्रह्मादिकासी. भूता ऐसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती. पृथ्वी आप तेज वायू आकाश या सबाह्य जगदीश, पंचभूताशी आहे नाश आत्मा अविनाश रूपी. जे जे रूप आणि नाम तो तो अवघाची भ्रम, नामारूपातीत वर्म अनुभवे जाणावे. पंचभूते आणि त्रिगुण ऐसी अष्टता प्रकृती जाण, अष्टती प्रकृतीस नामाभिधान दृश्य ऐसे ते हे दृश्य नासिवंत, ऐसे वेद बोलती श्रुती. निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कालवेना आपे करुणी, जे वायचेने उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्मते. ज्यासी वर्णची नसे, जे सर्वाहून अनारिसे, परंतु असतीची असे सर्व काळ. दिसेना तरी काही झाले, परंतु ते सर्वत्र संचले, सूक्ष्मचे कोंदाटले जेथे तेथे. दृष्टीस लागली सवे, जे दिसेले तेथे पहावे, परंतु गुज ते जाणावे गोप्य आहे, प्रगट ते सार जाणावे.
प्रगटते जाणावे असार आणि गुप्त ते जाणावे सार. गुरुमुखे हा विचार उमजो लागे. जे उमजेना ते उमजावे, जे दिसेना ते पहावे, जे कळेना ते जाणावे विवेके बळे. गुप्त तेची प्रगटवावे, असाध्य तेची साधावे, कानडची अभ्यासावे सावकाश. वेद विरंची आणि शेष, जिथे शिरले निशेष, तेची जाणावे विशेष परब्रह्मते. परी ते कोणे परी साधावे, तेची बोलले स्वभावे, अध्यात्मश्रवणे पावावे परब्रह्मते. पृथ्वी नव्हे आप नव्हे, तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्त ऐसे नव्हे अव्यक्त ते, तयास म्हणावे देव. वरकड लोकांचा स्वभाव, जितके गाव तितके देव जनाकारणे. ऐसा देवाचा निश्चय झाला, देव निर्गुण प्रत्यय आला. आता आपणाशी आपला शोध घ्यावा. माझे शरीर ऐसे म्हणतो, तरी तो जाण देहा वेगळीच तो. मन माझे ऐसे जाणतो, तरी तो मनही नव्हे. पाहता देवाचा विचार, अवघा तत्वाचा विस्तार, तत्वे तत्व झाडता सार, आत्माची उरे आपणासी ठावच नाही. येथे पाहणं लगे सर्व काही, तत्वे ठाईचा ठाई विभागून गेला. बांधली आहे ती गाठोडी, जो कोणी विचारे सोडी, विचार पाहता ही गाठोडी आढळेना. तत्वाचे गाठोडे शरीर, याचा पाहता विचार, एक आत्मा निरंतर आपण नाही, आपणासी ठावच नाही. जन्म मृत्यू कैसे काई, पाहता वस्तूचा ठाई, पाप पुण्य नसे, पाप पुण्य यमयातना, हे निर्गुणी तो असेना. आपण तोची जन्म मरणा ठाव कैसा, देहबुद्धीने बांधला तो विवेके मोकळा केला. देहातीत होता पावला मोक्षपद, झाले जन्माचे सार्थक. निर्गुण आत्मा आपण एक, परंतु हा विवेक पाहिलासी पाहावा. जागे होता स्वप्न सरे, विवेके पाहता दृश्य ओसरे, स्वरूपानुसंधाने ते तरे प्राणी मात्र. आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. आदी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरु पाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा अंतरी बोध झाला. त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला, देहो प्रारब्धी टाकीला सावकाश. यासी म्हणजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान. परब्रह्मी अभिन्न भक्तची झाला. आता होणार ते होईना का आणि जाणार ते जाईना का. तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. संसारी पुढावे चुकले. देवा भक्ता ऐक्य झाले. मुख्य देवास ओळखले सत्संग करुणी. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे ब्रह्मपावननाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.